मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र हा चौदावा अध्याय व अठरावा अध्याय कसा पठण करायचा, संकल्पयुक्त असो किंवा नित्यसेवेसारखा असो तर तो कसा पठण करायचा त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. सगळ्यात आधी गुरुचरित्र हा चौदावा अध्याय व अठरावा अध्याय हा दोन अध्याय बघा मेरुमणी म्हणून मानला गेला आहे. तुम्ही नित्यसेवेमध्ये जसे आपण बघा स्वामी चरित्र सारामृत तीन तीन अध्याय पठण करत असतो, त्याच पद्धतीने तुम्ही जर गुरुचरित्राचे हे दोन अध्याय पठण करायचे आहेत. याचा अर्थ असा आहे का का बघा गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. गुरुचरित्र हे पाचवा वेद मानला गेला आहे. आयुष्यात शक्य गोष्टीसुद्धा गुरुचरित्र ग्रंथाने साध्य होतात. पण बघा दररोज आपण बघा जर महिन्याला आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं होत नाही अशा वेळी बघा काय करू शकतो, तर तुम्ही बघा नित्यसेवेमध्ये चौदावा अध्याय अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता. आता बघा चौदावा अध्याय हा पठण करायचा आहे. आता बघा गुरुचरित्र पारायणाचे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी असते. तर चौदावा अध्याय आयुष्यात संकट संकट येऊ नये, कधी दुःख येऊ नये, त्रास होऊ नये किंवा आपलं बघा संरक्षण व्हावं. सगळ्यात महत्त्वाचं जगाच्या पाठीमागे पैसे, मुलं या सगळ्यापेक्षा बघा वाईट गोष्टी संरक्षण व्हावं. काय होतं ना, देव तुम्हाला सगळं काही देत असतो, पैसे, मुलं बाळं, पण बघा तुमच्यावर देवाची वरदहस्त असणं हे देवाचं कवच असणं हे जास्त महत्त्वाचं असतं. तर चौदावा अध्याय हा अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आणि बघा अठरावा अध्याय, आता अठरावा अध्याय का पठण करावा, तर कर्जमुक्ती किंवा लक्ष्मीप्राप्ती व्हावी, तुमची बघा आर्थिक परिस्थिती चांगली व्हावी म्हणून अठरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा असतो. तर घरात बघा चार पाच तास तुम्ही ग्रंथ पठण केल्याने लक्ष्मीप्राप्ती होणार आहे का? जी माणसं प्रामाणिक कष्ट करत असतात ना, तर बघा दुकानं आहेत, बुटीक आहेत, उद्योगधंदे चालू आहेत. कधी असं होतं ना खूप चांगला व्यवसाय चालू आहे, पण अचानक काय होतं ना अडचणी निर्माण होतात, धंदा चालत नाही, ज्या काही अडचणी आहेत, जे काही याच्यासाठी बघा अगदी तुम्ही दररोज उद्योगधंदा असो किंवा मेडिकल असो किंवा बघा तुमचं जरी बुटीक असो, तर काही पण असो, तर त्या त्यांनी तिथे पठण करावा. तर बघा तुम्ही चौदावा अध्याय व अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता. तर का पठण करायचा याचं कारण तुम्हाला सांगितलं. आता बघा चौदावा अध्याय व अठरावा अध्याय पठण कसा करायचा आहे, तर गुरुचरित्र चौदावा अध्याय व अठरावा अध्याय ग्रंथ कोणी पण तुम्ही पठण करू शकता. तर बघा स्त्री पुरुष, मुलगा मुलगी, कॉलेजची मुलं कोणी पण तुम्ही पठण करू शकता. आम्ही बघा बाहेरगावी आहोत तर हो तुम्ही पण पठण करू शकता. आता अर्थात गुरुचरित्राचा पारायण गुरुचरित्र पारायण करतोय तर बघा त्याचे काही नियम असतीलच ना, तर नित्यसेवेसारखं करायचं आहे का? पण हो बघा त्याचे काही नियम आहेत, छोटे साधे आहेत. तर बघा चौदावा अध्याय तुम्ही कधी पण पठण करू शकता. आपण बघा गुरुचरित्र करत असताना तुम्ही दु बघा आपण दुपारी चारच्या आधीच आपण पठण करत असतो, तर प्रदोषकाळी आपण बघा गुरुचरित्र ग्रंथ वाचत नाही. पण हो तुम्ही चौदावा अध्याय आणि व अठरावा अध्याय तुम्ही कधीही पठण करू शकता. आपण बघा तुम्ही बघा दिवसभरात कधी पण तुम्ही पठण करू शकता. अगदी तुम्ही संध्याकाळी पण तुम्ही चौदावा अध्याय व अठरावा अध्याय पठण करू शकता.
आता बघा बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही ते पण सांगते तुम्हाला. बारा ते साडेबारामध्ये बघा दत्त महाराजांचा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. तर संकल्पयुक्त करायचा आहे. तर बघा ज्यांना आठवा गुरु लागणार आहे, ज्यांना बारावा गुरु लागणार आहे त्यांनी बघा चौदावा अध्याय व अठरावा अध्याय तुम्ही आवर्जून पठण करावा. तर बघा तुमचे जरी कुठला जरी गुरु असला तरी तुम्हाला बघा तुमच्यावर कृपा होते. स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करत असताना तेव्हा कुठलाही गुरु असला तर तुम्हाला कधीही बघा मानसिक शारीरिक त्रास होणार नाही. दत्तकृपा गुरुकृपा आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. बारावा गुरुमध्ये बघा असं होतं की मला लग्न नाही करायचं, आपण बघा असं त्या चक्रात अडकलं अडकला जातो की काहीतरी बघा भलतंच काहीतरी होत असतं आणि बघा शारीरिक मानसिक त्रास होतो. त्याच्यासाठी बघा ही तुम्हाला सेवा करायची आहे. तर संकल्पयुक्त न करता तुम्ही बघा दररोज नित्यसेवेमध्ये पठण करू शकता. तर संकल्पयुक्त करायचं असेल तर काही लोक बघा सहा महिने करत असतात, तर काही लोक बघा तीन महिने करत असतात. तर तुम्हाला एक्केचाळीस ते बघा एक्केचाळीस दिवस असं तुम्हाला मी अजिबात म्हणणार नाही, पण बघा तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करावी. तर पहिल्या दिवशी बघा संकल्प कर पहिल्या दिवशी बघा संकल्प करा आणि ज्यांना सहा महिने लगातार गुरुचरित्रामधला चौदावा व अठरावा अध्याय पठण करायचा असेल तर महाराजांसमोर बसायचं आहे, संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहिती आहे. संकल्प करून झाल्यावर दररोज एक टाईम ठेवावा. महाराजांना प्रार्थना करायची आहे की बघा संकल्पयुक्त करणार असेल तर एकच टायमापर्यंत मी पठण करेल. संकल्पयुक्त कर बघा तुम्ही जर संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला सहा महिने ब्रह्मचर्याचं पालन करा करावं लागेल असं म्हटलं गेलं आहे. म्हणून बघा सांगते, संकल्पयुक्त तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा बघा संकल्प करा किंवा नका करू हो, पण तुम्ही नित्यसेवेसारखा पठण करणार आहे तर बघा त्यांना ब्रह्मचर्य पालन करण्याची गरज नाही आहे. पण मांसाहार बंद नित्यसेवेमध्ये करणार असाल मांसाहार बंद हो. फक्त बघा गुरुवारी पठण करणार करायचं असेल तर बघा मला नाही वाटत की कोणाच्या घरी बघा गुरुवारी मांसाहार होत असेल. तुम्हाला फक्त बघा तुम्ही जर फक्त तुम्हाला फक्त बघा गुरुवारी पठण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. काहींकडे असं बघा अशी पद्धत असते की सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार या दिवशी बघा मांसाहार केला जात नाही. काय होतं ना, मी का मी नाही करत पण बघा घरातले करतात, मग काय करू शकतो. तुमच्या जर बघा घरात मांसाहार होत आहे तर वाचायची जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता, काहीच होणार नाही. गुरुवारी पठण करायचं असेल तर तुम्ही जर खात असाल तर बघा ज्या दिवशी तुम्ही खाणार नाही तर त्या दिवशी तुम्ही पठण करू शकता.
बघा त्यांना मेडिकल कंडिशन असते तर त्यांना खावंच लागतं, तर बघा ऑप्शन नाही आहे. तर तुम्ही गुरुवारी खात नाही ना तर तुम्ही बघा पठण करू शकता. जर जर गुरुवारी बघा तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. नित्यसेवेसारखा जर ज्या घरात मांसाहार करत नाही तर त्या बघा ज्या बघा स्वतःही खात नाही तर तुम्ही नित्यसेवेसारखा दररोज एक एक अध्याय तुम्ही पठण करू शकता. ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही आहे तरी चालेल, पण बघा परान्य वर्ज्य. रोजच्या आयुष्यात परान्य टाळावंच, पण बघा बाहेर गेल्यावर तर वेळ आलीच तर बघा तुम्ही ते तीन वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला ते अन्न ग्रहण करायचं आहे. तर बऱ्याच बघा मुली मेसचं अन्न खातात, मग आम्ही काय करावं? तर तुम्हाला दररोज तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे, नंतर तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता. तर मी स्वतः बघा मांसाहार खात नाही, पण माझे रोजची बघा उद्योगधंदा हा तोच आहे, तर मी काय करू शकते बघा. तुमची बघा रोजची रोजीरोटी आहे तो प्रश्न आहे. मी अजिबात म्हणणार नाही की तो उद्योगधंदा बंद करा आणि तुम्ही बघा सेवा करा, नाही. तुम्ही बघा लोकांना बनवून ते देत असाल तर तुम्ही ते करून बघा तुम्ही सेवा करू शकता. तर ती गोष्ट तुम्ही करायची आहे. तर बघा ते गोष्ट करण्याच्या आधी तुम्ही बघा तुम्ही सेवा करू शकता. बरेच लोक बघा असं सांगतील की उद्योगधंदा बंद करा. बोलणं जेवढं बघा सोपं आहे ना तेवढं करणं खूप अवघड आहे. तर प्रत्येकाला बघा आपापली परिस्थिती माहिती असते. बऱ्याच महिला बघा मेस करतात, मेस चालवतात, तर काहीच वाट बघा वाईट वाटून घेऊ नका. महाराज आहेत ना, करता आणि करविता ते सगळं काही बघत असतात. तर बघा तुम्ही मेस चालू चालवत आहे ना, तर बघा तुम्ही मेस चालवणं पण बघा एक आपलं कामच आहे. संकल्पयुक्त तुम्ही सेवा करत असाल तर देवापुढे बसूनच करायचं असतं. तर बघा नित्यसेवा तुम्ही करत करत असाल, मग तुम्ही बघा जर कामाला जात आहे तर तुम्ही बघा ऑफिसच्या ठिकाणी बघ तुम्ही पठण करू शकता. तुम्ही प्रवासात पण तुम्ही पठण करू शकता, तिथे पण तुम्ही बघा पठण करू शकता. ताई बघा आम्हाला लिहिता वाचता येत नाही तर तुम्ही बघा श्रवण करू शकता. प्रेग्नेंट महिला तर तुम्ही आवर्जून तुम्हाला सांगेल न चुकता तुम्ही चौदावा अध्याय व अठरावा अध्याय तुम्ही पठण करावा. तर तुम्हाला बघा खूप चांगला अनुभव येईल. दत्तकृपेने तुम्हाला बघा जगात अशक्य काही नाही आहे. तर आता बघा आमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ आहे, मग तुम्ही त्याच्यातून पठण करायचा का? तर नाही. दररोज बघा गुरुचरित्र ग्रंथ उघडून वाचायचा नाही. तर तुम्हाला बघा कुठल्याही धार्मिक दुकानात चौदावा अध्याय व अठरावा अध्याय, तर बघा चौदावा अध्याय एकच पुस्तक मिळून जाईल किंवा अठरावा अध्यायाचं तुम्हाला एकच पुस्तक मिळून जाईल किंवा दोन्ही पण एकत्र दोन अध्यायचं तू पण तुम्हाला पुस्तक मिळून जाईल. तर बघा तुम कुठल्या जरी तुम्हाला कुठल्या पण एका धार्मिक दुकानात तुम्हाला ते मिळून जाईल.
एखादा जर बघा तुमची जर जर ग्रुप असेल, मैत्रीण असेल तर ज्यांना बघा अध्याय तो वाचण्याची बघा तो अध्याय पठण करण्याची जर इच्छा आहे तर नक्की बघा सांगेल की संक्रांतीला वाण म्हणून बघा तो एक अध्याय आहे ना तुम्ही दान करा. तर बघा वाण स्वरूपात ते असणार आहे, तर तुम्ही पण ते घ्यायचं आहे. तर चौदावा अध्यायमध्ये पण बघा चौदावा अध्यायामध्ये बघा घोर घोर कष्टमधारक स्तोत्रम आहे, खूप सुंदर आहे. तर घोर कष्टमधारक हे नावातच त्याचा अर्थ आहे. घोर कष्ट, आयुष्यात आलेले संकट, दुःख, त्रास, खूप काही कष्ट आहे तर त्याचा बघा उद्धार करण्यासाठी अतिशय बघा ते तीस सेकंदात. तर बघा घोर कष्टम धरणम स्तोत्रम हे नित्यसेवेमध्ये तुम्ही बघा दररोज पठण करा, चांगला अनुभव येईल. कोणी बघा रोज कोण कोण बघा रोज कुठले कुठले अध्याय वाचतात ते तुम्ही मला नक्की सांगा. तर बघा कुठलेच बंधन नाही आहे, तर तुम्ही चौदावा व अठरावा अध्याय तुम्ही नित्यसेवेसारखा तुम्ही वाचू शकता. पण बघा पण नाही शक्य तर बघा गुरुवारी तरी तुम्ही वाचा, अनुभव येईल. म्हणजे काय खूप पैसे मिळेल का असं अजिबात म्हणणार नाही. पण बघा तुमचे जे काही बघा तुमचं माइंड आहे ना ते स्टेबल होईल. एखाद्याला समजून सांगितलं तर ते कधीच बघा कळत नाही, तर त्याचं बघा मन शांत होईल, ते ऐकणार नाही. तर ते स्वतःच बघा जेव्हा अनुभव घेतील ना तर नक्कीच त्यां त्यांना बघा चांगलाच अनुभव येईल. तर गुरुचरित्र हा ग्रंथ रोज आपल्याला तो ग्रंथ बघा त्या ग्रंथातला आपल्याला वाचायचं नाही आहे. तर चौदावा अध्याय व अठरावा अध्याय तुम्हाला कुठल्याही दुकानात बघा ते पुस्तक मिळून जाईल, तर ते तुम्हाला सेवा करायची आहे. तर उद्या गुरुवार आहे तर तुम्ही सुरुवात केली तरी चालेल. किंवा बघा स्वामी सेवा, दत्तसेवा तुम्ही कुठ कधीही कद केव्हाही तुम्हाला जर वाटलं तर तेव्हा तुम्ही करू शकता करू शकता. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.